आणि सुरुवात केलीवर बोलू नका का मी पण येतो जेवायला, कारण की आम्ही तेवढा काही केला नाही गावासाठी.
<laughs> बघा खाली घेतली
आणि किचन बघा आमचा, आम्ही वरती कधीच नाही, सगळं बैठक असतो आमचा, सर्व बैठक. हे बघा, टाकला बसलं, आमचा सर्व बैठक असतो.
सगळं. एक ते जाम टेन्शन मध्ये यो काम करते राम. ही हालत बघ. हे अं, सर्व काय बनवतोय तो एकटा. हे बघा चपाती भाकरी.
अरे भाकरी नाही, चपाती फक्त.
आली का नाही गोल?
आले आली लय भारी आली. तुम्ही लास्ट पर्यंत बघा, असंच बघत राहा, मजा घेत राहा. बघा फक्त नितीन कशी चपाती बनवते. झालं. नमस्कार मित्रांनो, मैत्रिणी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. तर आज असाच एक ब्लॉग बनवायचा म्हणजे ठरला तर बनवूया आपण. आणि आज आलोय रामची दया, म्हणजे तुम्हाला माहिती असेल तो बाबू भैया, डुप्लिकेट बाबू भैया, सेम बाबू भैया दिसतंय.
बाबू भैया.
तर त्याची दया आलो. ऍक्च्युली तो बॅचलर आहे आणि तुम्हाला माहिती आहे म्हणजे बॅचलर पोरा कसं राहतात.
कसं
आणि ह्यो तर मधीनच फस फस करत असत <laughs> काय.
चिकन आणलं का?
तर आणि जेव्हा बिवा जेव्हा बिवाल यायला रे नितीन तू I I मधीन बरोबरला.
चिकन नाही आणलं ना तवाचे.
आणि कसा काय जेवण बिवण बनवतात, जेवण तर तुम्हाला हाताशी बनवतात तेव्हा माहिती आहे म्हणा, हे कसा बनवतात तसा बनवतात असं नाही, पण अं, बनवत कसं असतील कसं तूच सांग आता.
कसा बनवतात? कसं
हाताने.
हाताने.
हा तेवढाच माहिती आहे. आणि त्याची चव म्हणजे आम्ही घरात जेवता, जेवून बिवून झाला ना का रातचे रामकर आलो ना का इच्छाच होतं जेवाची.
काय
तू तर नुसता चौकशा चौकशा.
सावकाशा आई गिरी नंदिनी नंदकने
आणि म्हणजे आता ठरला आमचा, राम बोलला बोलतं चिकन बनवायचं आहे. ठीक आहे, मी जेवलो घरात, तरी पण माझी भूक मेली ती जेवलेली ती. आणि आवडी भूक लागली ना का राम आणि नितीन ते दोघं येऊन बनवतात चिकन, भारी बनवतात. म्हणजे त्याला असं वाटलं नाही पाहिजे का मी एकटाच आहे म्हणून. आणि रामला वाटच नाही का राम काय बोलतोय?
मग अजिबात नाही. एक नंबर.
त्याला एकटा राहायला चांगलं.
साफ साफ करते रे.
साफ करतेस हे सगळं साफ बीप करते राम.
हा.
आणि आता चालू ना मी चिकन आणायला, चिकन आणायला चाललो ना आता आम्ही
राम चिकन आणा ना, चिकन आणा ना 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 ना
जातो चिकन आणायला.
चिकन आणा ना जातो.
तर चल ए, झोपू नकोस बस जरा पत्ता गेला सौरा चल.
एकच एकच मिनिट हा, फक्त.
आणि कसा बनवतो चिकन म्हणजे मी नाही बनवणार, मला नाही बनवतो तसा.
कसा जैन.
याला काही नाही.
मला काहीच नाही. अ, नितीन नाही तर नितीन भारी बनवतं चिकन आणि नितीन आणि राम भारी बनवतं. ते असं दोघं मिक्स करतात ना, म्हणजे अ, नितीन टाकला का राम टाकतं, हल्दी मसाला लावून तर वेगळाच होतं आणि भारी लागतं.
रामला फक्त भांडे घासायचे माहिती आहे.
<laughs>
आता आम्ही निघलेलो आहोत, आता आम्ही चपला घालत आहोत.
चपला घालतो, चला जाऊ सर, पहिले भेटते का बघूया चिकन.
चला.
आणि आवरेवरती यावाला लय दम लागतं. हे बघ आवरे तिसरे फ्लोर वाव. आलो गावान, गावानूच घेतोय चिकन, कारण की दहा वाजलं तर चिकन काय भेटला नाही आणि जास्त जेवायला लागला तो. कोंबडी कापतच नव्हता, बोलता अर्धा किलो भेटणार नाही, कारण की दहा वाजलं, धंदा नाही, कोण जाणार नाही, कोंबडी खराब होईल, फ्रीज होईल, फ्रीज नाही या नाही त्याने घेत
फ्रीज नाही, या नाही, त्या नाही, बर्फांचा घेत नाही. त्या त्याला कसं तरी अं, केला
केला आणि एक किलो दे बोललो तर दिला एक किलो.
दिला. हा हा.
आणि आता कोंबडी कापतोय तो आणि एकदा घेता म्हणून जाता. आता चिकन पिकन घेतला आणि ते बाबू भैयाचा फोन आला का तीन पत्रवल्या कशा भेटते,
का तीन तीन पत्रोले घेऊन ये. आ- आता तीन प- तीन पत्रोले कशा घेऊन यायचं आम्ही, बरोबर आहे ना?
तीन पत्रवल्या कोण देईल का?
मग
मग चालू ना आता बॉक्सच जातो पत्रवल्यांचा. जाऊ आलो इकडं काय यो दुकान
फॅशनचं दुकान. नमस्कार, जय श्रीराम.
अंडी या इथं नितीन तुझ्या अंडी दे, अंडी निघल जे होईल आता.
कसे अंडी? कोण व्हिडिओ कोण घेईल?
हो, राम पाहिजे होता
कितने का?
सत्तर.
भैया.
अरे दादा ले लेगा दादा.
हा तीस रुपयाला वाटतं, मग किती रुपयाला वाटतं?
नाही नाही, काय पण नको बोलू.
या- अशा कमी नाही भेटत, कारून नाही भेटत.
सुट्टी कुठे देत आहे?
सुट्टी नाही भेटत ते आमच्या रामला तीन पाहिजे होत्या. हा बाबू भैयाला तीन. ठीक आहे द्या.
हे तर आज नाही उद्या काम येतील.
हां ठीक आहे द्या द्या लवकर द्या.
हे काय खराब होणार वस्तू थोडी. अंडे किती पाहिजे?
अरे नाही अंडी बिंडी नाही पाहिजे आम्हाला, व्हिडिओ व्हिडिओ करायची होती.
अंडी नाही पाहिजे आम्हाला, व्हिडिओ कर.
असं का?
हं,
हां जाऊ द्या, घेऊन जातो आम्ही. किलो आहे का इथं?
हं.
दोन हा का?
किलो दोनशे ऐंशी.
नको किलो. चल जे चल जाऊ चल. हे बरं राम, चिकन आणलं आणि तुझ्या तीन पत्रवल्या.
ओके, धन्यवाद.
तीन पत्रवल्या काय भेटणार रे?
दुकानात भेटा रे जास्त आहे, तीन जास्त.
तीन पत्रवल्या. आणि आज आहे लास्टचा दिवस पार्टीचा न राम?
कुशलव कुशलव रामायण
हा
ए थांब रे यार,
गाती कुशलव.
थांब.
राम
मला
हा हो यार, आज
आज पार्टीचा लास्टचा दिवस आहे ना
मला कांदा,
लाड लाड झालं.
म्हणजे?
लसूण, तांबाटी, मिरच्या आणि सुरी दे कापायला, तोपर्यंत तू भांडी कर.
काय आता उद्यापासून आहे ऑफिस होतो.
आणि आज राम जाम खुश आहे.
मी अं, खूप शुद्ध बोलतोय
एकदम कडकडीत खुश,
हा
कारण की ब्लॉग मध्ये बोलावं लागतं.
एकदम कडकडीत.
कडकडीत खुश आहे, कारण की कसं माहितीये का, उद्या त्यांचं आई वडील येणार आहेत इथं. कारण की एवढे दिवस म्हणजे महिनाभर तरी राम म्हणजे एकटाच होता आणि आम्ही रोज जेवायचो त्याला हेल्प करायला, जेवायला म्हणजे हेल्प म्हणजे जेवाची हेल्प करायला रोज
आज येणार होत राम, आज येणार होत ना? हेल्मेट काय नाही, एकटाच भांडी घासायचा काय नाही हेल्प.
बाय.
हे यानी पण नितीन सगळा साफ बीप करून ठेवला लगेच. मग कशी माहिती आहे या सगळा होता तो. मग कशी काय बोललेला नितीन, सापला काय पंचरान
धिंगाणा पासाराला धिंगाणा
धिंगाणा. आया आया सगळा धिंगाणा होता ना, तर त्यांनी सगळे साफ केला. बाबू भैया सेम बाबू भैया. ए राम तुला बोलले तो इकडं कार म्हणून टॅटो.
हा बोल. उद्या काढणार आहे.
हा म्हणजे सेम बाबू भैया दिसशील तू. या बाय कार तो बैल आहे ना त्या <laughs> कार तो.
लवकरच
तू त्या दिवशी
नाही नाही आता कांदा बिंदा कापून घेता हो. नाही एक याचा गेमा चालू असतात.
कुशलव
त्यांचं लव
कुश
जे आवडे दिवस मीच काम करत होतो ना, मग आज तू करशील. आज फक्त मी ब्लॉग बनवीन.
घरांचं ना
घरांचं रे आमचं.
बालू बागला हे राम बागला.
हो, उद्या बनवणार ना लगेच आपल्याला.
हा
म्हणजे आज अजून दोघं तिघं कमी आहेत, नाही तर रोजचा असतात तिघं तर चौघं तरी असतात जेवायला. आज दोघं तिघं आलं नाही, नाईटला गेलं कामाला, नाही तर सगळ्यांची उपस्थिती असते या.
खूपच ती
वापस आहे या बघ कसलं मिरच
कुशलव
लसूण सगळा झालाय. लसूण मिनी हे केलाय म्हणजे शिल्ला काय बोलतात सोललाय. आणि आता आमची माझ्या बीजा चालू असतं दंब. आणि आता बघा नितीन गाणं बोलणार आहे. पटकन नितीन. ओ मेरे दिल के चैन,
दिल के चैन
ओ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए.
मोये मोये
पूर्णम पूर्णम. अजून जाम मजा करायची आहे. जेवण बिवण बनवताना चालूच असतं मजा आमची. तुम्ही बघतच राहा कसा चिकन बनवतो मजा करताना. राम बघ नुसता असेल नुसता असेल लय बेकार. टुरणम टुरणम ह्यो तर अरे याला करोडपती कसा व्हायचा मला तेच समजत नाही. नुसता गेम केला असतो, नुसता गेम. त्याला वाटतं ते गेम आणि करोडपती होणार आहे. टन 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 टन.
काही नाही दरराररी.
राम कोथिंबीर आण.
राम
राम
राम हे राम सिंग कोथिंबीर आण.
राम
राम एल सी डी
एल सी डी. अजून काय बोलेला म्हणून भाऊ काय तो
मनोरंजन
मनोरंजन मनोज भाऊ
धिंगाणा धिंगाणा पसारा झाला त्याला धिंगाणा.
झेंड धिंगाणा. तू काय करत
अरे बॉल बॉल पेस्ट
असे
आमच्या नाशीच बनवतात.
म्हणून भारी होतात.
गॅस खाली ठेव, गॅस खाली ठेव का?
आ
हा जे खाली जे हे काय खाली गॅस खालीच आहे.
शेगडी खाली ठेव.
थोडं
यो गॅस खालीच आहे, शेगडी खालीच आहे.
कुठे गेला?
झाली याची कॉमेडी चालू. भात झाला.
झाला भात आहे.
राईस आहे का भात आहे? असं आहे का? राईस नाही आहे का तर? हे बघ किती स्वच्छ तुला
येड्यान का?
ये राम राम
याला टांगला लागते ना या.
हा
पाहुणे आले बघ घरी.
ते कोथमीर.
कोणाचं?
हा कोथमीर मग
कोथमीला कोथमीर आणायला गेली.
मी फायनली किचन मध्ये जातो आणि बनवायला सुरुवात करतो. आणि सुरुवात केलीवर बोलू नका का मी पण येतो जेवायला, कारण की आम्ही तेवढा काही केला नाही गावासाठी.
बघा खाली घेतली
आणि किचन बघा आमचा, आम्ही वरती कधीच नाही, सगळं बैठक असतो आमचा, सर्व बैठक. हे बघा टाकला बसलो, आमचा सर्व बैठक असतो.
सगळं सगळा बैठक असतं ब बैसून
बैठक म्हणजे जुनी पद्धत बोल बोलायला गेलं तर जुनी पद्धत, एका साईडला गेम पण चालू असतो आमचा.
आणि ख्याल हा एका साईडला करोडपती पण म्हणायचं आम्हाला.
हा आम्हाला अभी तो ये पहले मंजिल था, फिर तो ऐसा क्यों हुआ जजदा ही नहीं.
नाही.
आणि याने
काय कसं गाणं बोलते दादा? मस्त ना?
ए तेल कुठे तेल.
मस्त ना?
आणि आम्हाला अशा वस्तू भेटत नाही, कारण की शेवटी पोराची जात काहीच भेटणार नाही जागेवर.
काय आहे याचा ठेवणाच माहिती नसतं.
हा भेटला भेटला
भेटला भेटला भेटला भेटला भेटला.
लपंडाव.
कुकिंगचा कुक नितीन कुक चालू झालाय रेसिपी. अरे ठेवतो कदा होशील तू करोडपती.
ए राम
बोल बोल.
चालू झाली रेसिपी.
किती सगळा टाकला का?
ऑइल टाक जरा जास्त. हे हे फुल.
हे बघ टाल्या टाल्या
मी काय बोलतोय ते चेचू ह्याच्यात ते अद्रक वगैरे अद्रक.
पहिला चे सगळा घेतला चिकन. अरे हो हजार वेळा सांगतो बनवताना.
बघा बघतो यांची.
आणि कांदा टाकलेला आहे.
का?
आणि तेलाचा आवाज बघा, हा तेलाचा आवाज आल्याशिवाय तुम्ही कांदा टाकू नका.
अरे
ही आमची रेसिपी असते.
मग आवाज येईल कसा?
आणि कांदा कसा होते?
ब्राऊन ब्राऊन
कांदा ब्राऊन होते. ओके महाराज,
आमचे महाराज म्हणजे ते सांगतील.
आमचे महाराज बसले, ते बोलतात ना ते मम डोळ्याला पाणी लावा, तशी आता पद्धत आहे ही जेवणाची आमची. तर रामताना आता कांदा टाकलाय, कांदा ब्राऊन होते.
ठीक आहे, ठीक आहे.
चेच याला बोलतात चेच.
इकडे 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 बघ, इकडे बघ बाबा,
या
दे जास्त चेच ना आला.
पळी सुद्धा जागेवर नाही.
ए पळी बघ इथं.
ते दे, ते दे.
इथं पल्ली कांदा ब्राऊन होऊ दे. राम तेल बघ, तेल
थोडं टाक जास्त तेल जरा.
तेल टाकलंय ना जास्त, जास्तच आहे, जास्तच आहे तर
तर तो त्याची काय इच्छा आहे? अ?
टाकते तर
झाला फायनली.
तेवढं पण नको टाकूस की असं काय झालं नाही पाहिजे तेवढं म्हणजे.
नाही नाही आई
ए बस बस
आई
टाकला नाही.
टाक लावले,
बस बस.
बोला मामा,
डोळ्याला पाणी लावू द्या.
काय आलं?
गुल्ल पंजे टाकते, सत्ता टाकते सगळं.
काय आलाय?
गुल्ला गुल्ला गुल्ला.
अरे असं केलं राहिलं तर राहील का तो चिकन?
हा हा उभी करशील हो तुला.
अशा प्रकारे मसाले चालू. राम
ए दुरी टाकू, तो झाला पत्ता टाकू.
दुरी झाली टाक उडता वाटते.
हा
एक ते जाम टेन्शन मध्ये यो काम करते राम. ही हालत बघ.
दाराशी तर होती,
तो चिकन मसाला यो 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 एक मसाला
तो नंतर टाकते चिकन.
तुम्हाला जर बनवत असेल तर बघत राहा ब्लॉग लास्ट पर्यंत. आणि असाच सेम
लेग
उडू रे आपण
सगळं चिकन
थोडासा. ते
आमच्या इथं बटाटे टाकतात चिकन मध्ये.
झाला आता खरं
पद्धत आहे का आग्र्या आपल्या आग्र्यांची.
झालं का?
झाला.
याला टेन्शन चिकनचं नाही, पत्तनचं.
गेम गेली गेम बाराशेचे.
बाराशेची होती.
हम्म.
तुला गेम खेळायलाच पाहिजे का ना?
करोडपती बनायचं ना.
कोण बनेगा करोडपतीचा?
मोये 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 मोये
पाणी
चालू नाही काय? हा
चवीनुसार चवीनुसार मीठ तुमच्या पद्धतीने. आमचा मीठ सफेद असतं, तुमचा काय असतं मला माहिती नाही.
नंतर भेटूया. तुम्ही कंटिन्यू राहा, लवकर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा ना, भरपूर असं शेअर करा.
त्यांच्या टी शर्ट मध्ये टी शर्ट मध्ये ऍड कर त्याला.
कमेंटमध्ये चिकन मसाला लिहायला विसरू नका.
एक मिनिट.
आत्ताच एक प्लॅन झालाय.
अच्छा ना,
अचानक प्लॅन झाला आमचा चपाती बनवायचा, रोटी.
कोण बनवणार? नितीन तू बनवणार?
मी फर्स्ट टाइम बनवतोय, पण मला शिकायचे.
हे बघ, हे बघूया बघूया नितीन कशी रोटी बनवते चपाती. शपथ मी तर आयुष्याने बनवली. बघूया नितीन कशी बनवते, तुम्हाला दाखवते. लास्ट आता तर मजा येणार आहे, लास्ट पर्यंत ब्लॉग बघा, ह्यो. जाम मजा येणार आहे कशी बनवते. पहिली सुरुवात नितीनची चपाती बनवायची. ही चपाती जाम हसलाय त्याच.
पीठ
बाबू भैया काय वाटतंय बनवल?
शंभर टक्के प्रयत्न करतोय तर बनवणारच ना.
बघूया तर कसा आता कसा कशी चपाती बनवते नितीन ते.
पाण्याचे ते रस्सा हटवू नको देऊ, मग चपाती सोबत रस्सा खायला पाहिजे रे.
मी जाम आज हसले ते, कारण की पहिल्यांदा नितीन आणि राम बसलं
थोडासा
रस्सा कमी आहे तिथे, पीस जास्त आहेत, रस्सा कमी आहे.
चिकन बनवायला आणि स्पेशल चपाती बनवणार आहे.
त्या पीसमुळं रस्सा वरती आला. हा टाक ना रस्सा का.
बघूया, दाखवतो तुम्हाला,
अजून टाकू का नाही?
हा पाणी कसं टाकशील माहिती आहे?
बघतच राहा कंटिन्यू लास्ट पर्यंत बघत राहा.
याच्या प्लेटमध्ये गरम करू होती आणि नंतर टाकतो. ते तुला बॉटल दिली ती ना यार,
काय ती काय ह्यो दिलतास बॉटल ती संपली ती काय
दे इथं. नाही थोडा रस्सा टाकतो रे.
रस्ता कमी आहे, तू पहिलेच बोलवेल ना पाणी टाकून.
मग
चिकार टाकला
देतो
काय रे तू बनवणार होतास ना?
पीठ म्हणून तो देते ना.
पीठ मळून देते मी, थांब जरा.
अच्छा
हे समजा काय येते नॉर्मल येतो तो सर्व मला
बघू.
अच्छा, म्हणजे प्ली पीठ मलता नाही, मग शिकून घेते नितीन आता पीठ मलाचा.
मारता. त्या हात मारतील ना ते.
हे सर्व काय बनवतोय तो एकटा? हे बघा चपाती भाकरी.
अरे भाकरी नाही, चपाती फक्त.
बोलला बोलला. अरे भाकरी नाही चपाती फक्त.
अरे किती हो धिंगाणा झालाय,
नितीन ऐ, अरे भाकरी नाही चपाती फक्त.
किती हो धिंगाणा झालाय.
बघ ना होईल तो साप सगळा.
भाकरी नाही रे, चपाती. ते बॉल बँक नाही, बँक ऑफ इंडिया. काय ऐकाय बोल.
बघा
आणि मी आता चिकन बघतो जरा मीठ वगैरे कसं आहे.
झाला पीठ.
हा भरपूर पाणी सारख्या झालाय रामचे मुलं.
पाणी टाकायला लागलं म्हणून.
ए नाही रे, चपाती
असं काही नाही.
अरे पीठ डायरेक्ट
असं का?
कडक चॉपस्टिक सारख्या.
कडक झाला. फायनली नितीन लाटाला बसलाय.
बघा आता, बघत राहा लास्ट पर्यंत कशा बनवते चपात्या तर. वाघ जरा वाघ.
वागते ना.
थांब, हे टाक.
हम्म, टाक.
खाली टाक असा.
हं.
हम्म.
कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती.
लास्ट पर्यंत बघा ब्लॉग तुम्ही लास्ट पर्यंत.
चला, आली का नाही गोल?
आले आले, लय भारी आले.
याला टाक.
तुम्ही लास्ट पर्यंत बघा, असंच बघत राहा, मजा घेत राहा. बघा फक्त नितीन कशी चपाती बनवते. झाली ना जराशी गोल झाली. अजून बघा, तुम्हाला दाखवते मी.
थांब. आता हम्म.
चपाती बनवते बघा, चपाती बघा कोण बनवते.
बस ना,
हम्म.
ठेवू.
चल. पहिला गरम झाला का तवा बघ.
आणि
नाही झाला.
थोडा झालंय, टाकू.
एक ब्लॉक काढला.
हा टाक. चपाती तर ठेवली तर कशी होते नितीन वेटिंगवर आहे.
पुढे दुसरे घे.
पहिलीच पहिले कर, दुसरी का कर.
पीठ टाक.
बाबा बाबा, फास्ट काम आहे रे याचं.
पास असतं आपलं सगळं. पापडा तर पहिला केलेली आहे. टाक पीठ टाक.
पापरा गेलेली आहेस पहिले.
हं, आईने सगळं शिकवलं आहे आपल्याला. काय रा
हो.
मस्त र, मस्त करतोस तू. चिकनचा पाणी होईल ना तो.
हे बंद करते.
ती चपाती बघ वाढ लागेल पटत नाही का?
मी हात लावणारच नाही आपण.
ठीक आहे, याच्याशी काढते असं.
करू मी. चला हेल्प करते मी पण.
हे बंद करते.
कर कर.
त्याच्यावर प्लेट ठेवते.
याच्याशी सुरीशी करायची.
आणि
आ अडक जरासं फास्ट करतोय.
हा, नाही वाटतं. पीठ टाक.
नाही, थंड पाणी पी. घे थंड पाणी पी. थंड पाणी नाही.
डुडुडुडु.
टुडुडुडुडु.
साईबाबा
मस्त मस्त. साई बाबा की जय.
नाही बोललो.
फायनली म्हणजे येता रे, खरंच जाम भारी वाटला. चपात्या म्हणजे मी हात लावला ना म्हणून ते फुगल्या.
हे त्याच्यान का ठेवली? आता तर यो करलेलास. हे असं
काय राम,
कसं आहे तसं?
हे बघ जुगाड, बघ जुगाड.
मग
ओके.
Okay okay.
गरमागरम.
फायनली आमचा चिकन रोटी, नितीनने बनवलेला रोट्या आणि राईस रेडी झालाय. बाबूभाई यांनी बनवलाय. <laughs> जाम मोठा योगदान आहे दोघांचा. बघा रोट्या म्हणजे कसा
जबरदस्त. राहुल घ्या.
भाऊ
एक नंबर.
एक नंबर.
ना गावाच्या अगोदर का पहिले
<laughs> बघू खाऊन.
मीठ बीट ओके.
सवालच येत नाही.
बाबा बाबा, नितीनच्या हाताची चपाती पहिल्यांदा ट्राय करते. भारी झाली, भारी झाली, एक नंबर. तर चला गायज, आपला ब्लॉग आजचा असा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये चिकन मसाला नक्की लिहा आणि असाच सपोर्ट आणि प्रेम असू द्या. तर चला बाय बाय.